ओम गणेशाय नमः. गणपतीच्या वंदनाने सुरुवात करूया आजच्या ब्लॉगची. खरं तर या ब्लॉगला टाकायला मला खूप उशीर झाला आहे. तर आजचा ब्लॉग आहे आमच्या सोनालीच्या मेहंदीचा आणि हळदीचा. तर सुंदर अशी मेहंदीची सजावट केली होती. सोनालीची मेहंदी खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं आणि आमची दुसऱ्या दिवशी लग्नाची तयारी चालू होती. तर माझं रुखवत पॅकिंग करायचे काम चालले होते. आधी आम्ही एक एक पदार्थ सगळे बनवून घेतले आणि नंतर मग आम्ही मिळून पॅकिंग केली. आणि आमची सोनाली फार सुंदर दिसत होती. पाहू शकता तुम्ही तिचा ड्रेसअप आणि तिचा मेकअप फारच छान झाला होता. सगळं घरच्या घरीच केलं होतं, पण ती खूपच क्यूट दिसत होती. तिचा घागराही मेहंदी कलरचाच होता आणि सोनाली खूपच आनंदात होती, कारण तिला हवं तसं आणि तिच्या आवडीचं सगळं घडत होतं. आणि आम्ही सगळे खूप आनंदी होतो. आम्ही सगळ्यांनी अशी छान छान मेहंदी काढली होती. पण एक क्षण असतो तो मात्र फार भावूक असतो. हे आमच्या सोनालीचे मम्मी पप्पा, आणि जेव्हा तिच्याबरोबर फोटो काढायला आले तेव्हा पप्पा तर खूपच भावूक झाले. आई तर हळवी असतेच, पण वडीलही अगदी भारावून रडू आले त्यांना खूप, कारण आज त्यांची लाडकी चिमणी सासरला निघाली होती. सुरू झालं संगीत आणि चालू झाले सगळ्यांचे dance.
How long can you hold onto your breath for? It's been too long now. I think that I'm bored. I second guess you, I second guess me, I second guess them. Don't second guess me. Live in the moment, 'cause we are so free. And in this moment, life is like a dream. Live in the moment, 'cause we are so free. And in this moment, life is like a dream. So come a little closer, but don't hold your breath.
Silence in the background, violence in your eyes now.
Remember that time you gave your heart to me. Remember that time when life was like a dream.
You know what I know. You know what I know. I need to hold you close to me, to me.
To me, to me, yeah. Life is a game that we play. I won't get away. We can find a safe place within our company, within our company, within our company. So come closer to me.
Come a little closer.
How long can you hold onto your breath for? It's been too long now. I think that I'm bored. I second guess you, I second guess me, I second guess them. Don't second guess me.
So come a little closer.
Head over heels for that someone. Head for the hills for nothing, nothing. Running scared, screaming at the top of my lungs. In my many minds, in my many minds. My heart doesn't always agree, doesn't always agree. What I'm thinking inside, what I'm thinking inside. Think about it, your gut can lie. Like when you're hungry but it hurts to eat. Do you actually wanna die? No matter how bad it tastes, I want it. Here's a metaphor for my life. I'm eating McDonald's to get healthy. Tell me how that makes sense.
संगीत तर झालेच होते. आता दुसऱ्या दिवशी आमची सुरुवात झाली ती हळदीच्या फंक्शनच्या तयारीला. तर सकाळीच उठून सगळं पूर्ण आम्ही स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर दरवाजामध्ये सडा वगैरे घालून आम्ही अशी छान रांगोळी काढायला घेतली. तर थीम होती हळदीची, म्हणून मग मी हळदीचीच संस्कार भारतीची रांगोळी काढायला घेतली. छान हळदी समारंभाचं टायटल लिहिलं आणि रांगोळी मला तीच काढायची होती, तर मी त्याच पद्धतीने सुंदर असा एक हळदीचा बाऊल काढला आणि त्याच्यात पिवळा रंग भरून हळद दाखवली आणि अशा पद्धतीने सुंदर अशी मी रांगोळी रेखाटन माझं चालूच होतं. तशी मला रांगोळी काढायला खूपच आवडते. शहरात जागा नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम होतात, पण गावी खूप मोठे मोठे अंगण असतात आणि खूप छान वाटतं. तर आज माझी ही सुंदर अशी रांगोळी काढायचं काम चालूच होतं.
थोड्याच वेळात मी माझी रांगोळी कंप्लीट करून घेतली, कारण आम्हाला इतरही भरपूर कामे होती आणि नवरदेव हळदीला आमच्याकडे येणार होता, त्यामुळे मग पाहुण्यांची खूप गडबड होती. तर आता आपण पाहूया पूर्ण रांगोळी झाल्यानंतर ती कशी दिसते. तर फायनली माझी अशी रांगोळी काढून झाली आणि खूप सुंदर दिसत होती ती. आता आमची सुरुवात झाली हळदीच्या प्रोग्रामला. तर आम्ही अशी आधी हळद खलून घेतली. तर नवरीसाठी वेगळी खलवली होती आणि ही इतरांना लावण्यासाठी वेगळी खलवली होती. तर नवरीच्या हळदीमध्ये छान गुलाब पाणी, चंदन आणि मस्त गुलाबाच्या पाकळ्या वगैरे टाकून आम्ही छान सजावट केली होती. तर ते सजवलेलं ताटही मी तुम्हाला दाखवेलच. तर आधी नवरीला असा चौक भरतात आणि मग त्यावर तिला बसवून तिला बांगड्या भरतात पहिल्या. तर आता हे सगळं झालं आणि संध्याकाळची वेळ झाली आणि आमची नवरदेवाची ग्रँड एंट्री झालेली आहे, आता पाहू शकता तुम्ही. नवरीच्या भावाने सगळ्यांना लाडू दिले आणि त्यांचे तोंड गोड केले. हा नवरीकडून नवऱ्याकडील माणसांचा एक केलेला सन्मान होता. आणि आता पुढचा कार्यक्रम होता तो हळदीचा. तर पाहुण्यांना फ्रेश होऊन पुढचा आपला हळदीचा कार्यक्रम आता सुरू होणार होता. तर आधी नवरा नवरीची आंघोळ आणि नंतर हळद असा प्रोग्राम असतो. तर नवरदेवाची आंघोळ झाली, त्याला आतमध्ये उचलून नेले आणि आता नवरीची आंघोळ होती. तर आमच्याकडं अहिल्यानगर भागाकडं ही प्रथा आहे, याला बोलतात सुतवणे. तर यासाठी असे चार कोपऱ्यात चार तांबे मांडले जातात, मध्ये पाट ठेवला जातो आणि एक हंडा ठेवला जातो. बादलीमध्ये पाणी आंघोळ घालण्यासाठी ठेवले जाते आणि पाच बायका मिळून याला धागा लावून हे असं सुतवलं जातं. आणि यानंतर नवरी किंवा नवरदेव पाटावर आंघोळीसाठी येतात. तर आता नवरीच्या मामाने नवरीला उचलून आणले आणि आता आपण पाहूया नवरीची हळद.
तर गोड गोजिरी आमची ही नवरी छान आता पाटावर आली होती. तर पाटावर उभं राहायच्या आधी तिच्याकडे पान आणि सुपारी देण्यात येते. मग ती पान सुपारी आणि उजवा पाय आत ठेवून पाटावरती उभी राहते आणि त्यानंतर सुरू होते मग हळदीला आणि आंघोळीला. तर आता पहिली नवरीची आंघोळ होती. तर सर्व महिला तिला समजावून सांगत होत्या आणि त्याप्रमाणे ती सगळं करत होती. तर सासूबाई जवळच उभ्या होत्या, कारण हा नवरा आणि नवरीची हळद एकत्र असल्यामुळे दोन्हीकडचे पाहुणे एकत्रच होते आणि आमची नवरी खूपच खुश होती. तर आता पाहूया आपण नवरीची आंघोळ कशा पद्धतीने घालतात ते. पाटावरती उजवा पाय ठेवून नवरीच्या आतमध्ये एंट्री झाली. पान सुपारीचा जो विडा असतो तो समोर पाटाच्या ठेवला जातो आणि आता सगळ्या महिला मिळून त्या नवरीला छान आंघोळ घालणार. तर प्रत्येकजण येऊन पाच पाच तांबे नवरीच्या अंगावर घालतात. या नवरीच्या छोट्या मामी तर नवरीला आता प्रत्येकजण पाणी घालतात. ही माझी जिवलग मैत्रीण नवरीची आई. तर आम्ही बालपणापासून मैत्रिणी आणि तेव्हापासून ते आतापर्यंत आमची सारखीच मैत्री.